پٮ۪ٹھ چھُ کینٛہہ۔
ऑपरेशन सिंदूरद्वारे भारतीय लष्कराने पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला आणि दहशतवादी संघटनांचे 9 अड्डे नष्ट केले. 6 ते 7 मेच्या रात्री भारतीय सैन्याच्या यशानंतर घाबरलेल्या पाकिस्तानने 7 ते 8 मे आणि 8 ते 9 मेच्या रात्री भारतावर हल्ला करण्याचे अनेक प्रयत्न केले. पाकिस्तानी ड्रोन आणि क्षेपणास्त्र विमानांनी जम्मू काश्मीरपासून पंजाब, राजस्थान आणि गुजरातपर्यंतच्या शहरांमधील भारतीय लष्करी तळांना लक्ष्य करण्याचे धाडस केले, परंतु त्यापैकी कोणत्याही ठिकाणी त्यांना यश मिळाले नाही. भारतीय हवाई संरक्षण यंत्रणेने त्या सर्वांना हाणून पाडले. पाकिस्तानने संपूर्ण जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर गोळीबार सुरू केला, ज्याला भारतीय सैन्य योग्य उत्तर देत आहे. असाच काही प्रकार 8 आणि 9 मेच्या रात्री घडला. 8 आणि 9 मेच्या रात्री जम्मू काश्मीरमधील सांबा जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानने घुसखोरीचा प्रयत्न केला, पण BSF जवानांकडून त्यांचा प्रयत्न उधळून लावण्यात आला. यात 7 दहशतवादी ठार झाल्याची माहिती BSFने दिली आहे.